नगरपंचायत निवडणूक 2025च्या पार्श्वभूमीवर येरखेडा नगरपंचायतीत आयोजित विजय संकल्प सभेला मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. सभेत बोलताना वक्त्यांनी येरखेड्याच्या सर्वांगीण विकासासाठी भाजपा नगराध्यक्षपदाचे उमेदवार राजकिरण बर्वे तसेच सर्व नगरसेवक उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करण्याचे आवाहन केले. भाजपच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती राहिल्याने सभेला विशेष उत्साह लाभला. यामध्ये जिल्हा, मंडळ, युवा मोर्चा पदाधिकारी, सरपंच, माजी जनप्रतिनिधी व महिला आघाडी पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले. सभेमुळे येरखेड्यात निवडणुकीचं वातावरण उत्साहात पेटल्याचे चित्र पाहायला मिळाले.
भंडारा आणि आज कामठी विधानसभेत येरखेडा अशा प्रचार दौऱ्याला जाणार आहे. महायुतीला, भाजपाला अत्यंत अनुकूल वातावरण आहे. अनुकूल वातावरणाच्या माध्यमातून या ठिकाणी जनतेची अपेक्षा अशा आहे की डबल इंजिन सरकारच, मोदीचं सरकार, देवेंद्र फडणवीसचं सरकारच या महाराष्ट्राच्या विकासाकरता काम करू शकतं आणि डबल इंजिन सरकारच्या माध्यमातूनच नागरी विकास होऊ शकतो, हा जनतेचा विश्वास आहे. आणि म्हणून नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये 51% मतं महायुतीला, भाजपाला मिळतील आणि या निवडणुकीतून 2/3 बहुमत हे भाजपा महायुतीला मिळेल, अशी महाराष्ट्राची परिस्थिती आहे.
मुंबईतला मराठी माणसं
इमोशनल मतं घेण्याचा प्रयत्न आहे, इमोशनल वातावरण तयार करून मतं घेण्याचा प्रयत्न आहे. मला वाटतं कुठलीही निवडणूक शेवटची नसतं, प्रत्येक निवडणुकीचं वेगवेगळं महत्त्व असतं. या निवडणुकीचं महत्त्व काय मुंबईमध्ये? तर मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीचं महत्त्व आहे मुंबई शहराला आंतरराष्ट्रीय लेवलचं डेव्हलपमेंट करणे. 2029चं मुंबई, 2035चं मुंबई आणि 2047चं मुंबई कसं असेल याचा जो व्हिजन आराखडा, विकसित मुंबईचा आराखडा माननीय देवेंद्र फडणवीसजींनी तयार केला. त्या विकसित मुंबईच्या आराखड्याला मतं मिळणार आहे आणि त्यामुळं इमोशनल आता मतं मिळणार नाही. त्या ठिकाणी जात, पंथ, धर्माचं राजकारण करून मतं मिळणार नाही. तर.